नमस्कार मंडळी. शुभ मुहूर्तावर नवीन घरात गृहप्रवेश करण्याचा मानस अगदी सगळ्यांचाच असतो आणि त्यातच 3.5 मुहूर्तांपैकी एखादा सुंदर मुहूर्त गृहप्रवेशासाठी असेल तर आनंदात अजून वाढ होते. यावर्षीचा दसऱ्याचा मुहूर्त हा गृहप्रवेशाच्या मुहूर्तासाठी अतिशय उत्तम असा मुहूर्ताचा दिवस आहे. त्यामुळे गणेश पूजन करून आपण आपल्या नवीन घरात गृहप्रवेश यावर्षीच्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर अवश्य करू शकता. परंतु काही कारणांनी हे गणेश पूजन करण्यासाठी गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा व त्यासाठी कोणता असणारा शुभ मुहूर्त या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या भागामध्ये. या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. शिवाय शुभ मुहूर्त सुद्धा. अर्थात मंडळी, गुरुजी उपलब्ध असताना गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली अवश्य गणेश पूजन करून आपल्या वास्तूमध्ये आपण गृहप्रवेश करावा. परंतु मंडळी, यावर्षी वास्तुशांतीसाठीचा शुभ मुहूर्त या दसऱ्याच्या शुभ पर्वावर नाही, वास्तुशांती. परंतु यावर्षी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गृहप्रवेशाचा मात्र मुहूर्त आहे, म्हणजेच गुरुवार 2 ऑक्टोबर या दिवशी. त्यामुळे आपण गणेश पूजन करून गृहप्रवेश अवश्य करू शकता. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपलं ज्योतिष कट्टा हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकतं आणि आपण पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा आमचा हा व्हिडिओ. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया स्वतः कसा करायचा गृहप्रवेश आपल्या नवीन वास्तूमध्ये गणेश पूजन करून. दसऱ्याच्या शुभ व मंगल प्रसंगी मंडळी, बरेच जण दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या नवीन बांधलेल्या किंवा विकत घेतलेल्या वास्तूमध्ये वास्तुशांतीचं आयोजन करतात, होम हवन. परंतु मंडळी, दसरा हा अतिशय शुभ, अगदी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त जरी असला तरी वास्तुशांतीसाठी जर या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त नसेल, कारण वास्तुशांतीच्या मुहूर्ताची काही गणितं वेगळी आहेत, तर त्या दिवशी वास्तुशांत मात्र करू नये. बऱ्याचदा काय होतं मंडळी, आपल्याला काही कारणांमुळे आपलं राहतं जुनं घर सोडायचं असतं, नवीन घरात राहायला यायचं असतं आणि अशा 3.5 मुहूर्तांपैकी तर अवश्यच तर काही जण आपण विकत घेतलेल्या किंवा बांधलेल्या नवीन घरात राहायला जायला उत्सुक असतात. व दसरा हा विजयाचा, आनंदाचा व 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा शुभ मुहूर्त असल्यामुळे हा वास्तुशांतीसाठी सुद्धा शुभ मुहूर्त आहे असा समज करून घेऊन त्या दिवशी वास्तुशांतीचे आयोजन करतात. परंतु मुहूर्त नसल्यास तसं अवश्य करू नये. यावर्षी सुद्धा दसऱ्याच्या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त नाही. मग अशा वेळी आपण गृहशुद्ध्यर्थ ब्राह्मण उपलब्ध असतील तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली उदक शांत अथवा गणेश पूजन, कलश पूजन करून दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या नवीन घरात राहायला जाऊ शकता.
व वास्तुशांतीच्या शुभ मुहूर्तावर नंतर वास्तुशांती करून घेऊ शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नसतील हे गणेश पूजन करण्यासाठी, गृहप्रवेश करण्यासाठी, तर आपण स्वतः एक पाण्याने भरलेला कलश घेऊन त्यामध्ये एक पैसा, एक सुपारी आणि फूल सोडावं. वर आंब्याचा किंवा अशोकाची पानं घेऊन 5 किंवा 3 त्यावर नारळ ठेवावा कलश, आणि त्या कलशाला कुंकवाचं स्वस्तिक काढावं व हा कलश पूर्व दिशेच्या भिंतीकडे तांदळाच्या राशीवर मांडावा. अर्थात जमिनीवर पांढरे किंवा हिरवे वस्त्र पाटावर, चौरंगावर किंवा अगदी जमिनीवर अंथरावे व त्यावर हा कलश आपल्या डाव्या बाजूला मांडावा. पूर्वेकडे तोंड डाव्या बाजूला मांडावा. कलशाच्या उजव्या बाजूला असल्यास आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी व एकदम उजव्या बाजूला गणेशाची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी, अर्थात ती सुद्धा तांदळाच्या राशीवर. या मांडणीच्या उजव्या बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. म्हणजे पुन्हा एकदा नीट समजावून सांगतो मांडणी कशी करायची. सर्वप्रथम तर पूजा ही पूर्व दिशेच्या भिंतीला मांडावी. यासाठी जमिनीवर पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर हिरवं किंवा पांढरं वस्त्र अंथरावं. अगदी पाट किंवा चौरंग नाही मिळाला तर अगदी जमिनीवर वस्त्र अंथरून त्यावर आपण पूजा मांडू शकता. आपल्या उजव्या हाताला सर्वप्रथम गणेशाची मूर्ती किंवा सुपारी तांदळाच्या राशीवर ठेवावी. त्याच्या बाजूला जर आपल्याकडे असेल तर कुलदेवतेचा फोटो, आपल्या इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती आणि नंतर कलश ठेवावा. आणि ह्या गणेश मूर्तीसमोर पानाच्या विड्यावर सुपारी व एक नाणं ठेवावं व नैवेद्य म्हणून गूळ खोबरं ठेवावं. तर कुलदेवतेच्या फोटोसमोर गोडाचा नैवेद्य म्हणून मिठाई वगैरे आणली असेल तर ती ठेवावी व सर्वांच्या समोर 5 पानाचे विडे ठेवावे, त्यावर एक सुपारी आणि एक नाणं ठेवावं. अशी पूर्ण मांडणी करून नंतर पूजेला बसावं. ही सर्व मांडणी झाल्यानंतर प्रथम जी व्यक्ती पूजा करणार आहे त्यांनी सुचिरभूत होऊन घरातील सर्व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत व नंतर पूजेला बसावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर हळद कुंकू शेंदूर वाहून गणेशाचं स्मरण करून दुर्वा फुलं वाहून गणेशाला नमस्कार करावा व आपल्या या नूतन वास्तूसाठी आपले म्हणजे गणेशाचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत अशी हात जोडून प्रार्थना करावी. त्यानंतर 11 वेळा ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर कलशाला नमस्कार करून कलशाला हळद कुंकू फूल वाहून नमस्कार करून आमच्या या वास्तूमध्ये या भरलेल्या कलशाप्रमाणे सदैव आनंद, सुख, समाधान, ऐश्वर, चांगलं सुदृढ आरोग्य, मनोइच्छित कामना पूर्ती हे नेहमी आमच्या या वास्तूत भरलेले राहो. सदैव सर्व देवदेवतांचे आशीर्वाद आमच्या कुटुंब परिवाराला लाभून सर्वांचं कल्याण होवो अशी प्रार्थना त्या कलशाला म्हणजे वरुण देवतेला करावी. नंतर आपण जे आपले देव मांडलेले आहेत त्यांना हार किंवा फुलं, हळदी कुंकू वाहून आता आपण जशी प्रार्थना केली तशी आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला, तुमचे गुरु असतील त्यांना प्रार्थना करावी. आणि हे सर्व पूजन झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे 11 किंवा 21 पाठ करावेत. गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तर ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप 11 माळा किंवा 9 माळा अवश्य कराव्या. आपल्या सद्गुरूंनी काही मंत्र दिलेला असेल तर त्याचा पाठ करावा. कुलदेवतेचा मंत्र येत असेल तर तो करावा, नाहीतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा पाठ 21 वेळा किंवा 108 वेळा करावा, कुलदेवतेचं स्मरण करून. स्वामींचा तारक मंत्र येत असेल, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम हे सुद्धा मंत्रपाठ किंवा स्तोत्र आपल्याला येत असतील तर ते सुद्धा अवश्य करावेत. त्यानंतर आपण जो काही पेढे, बर्फी, मिठाई आणलेली असेल ती देवाला नैवेद्य म्हणून दाखवावी. सर्व उपस्थित मंडळींना हा प्रसाद द्यावा. शक्य झाल्यास यावेळेस लक्ष्मी स्वरूप झाडूची, केरसुनीची सुद्धा पूजा हळद कुंकू फुलं वाहून करावी. नंतर आपल्या स्वयंपाकघरात गॅस शेगडीची स्थापना केली असेल तर त्याला हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करावी, म्हणजे अग्निदेवतेची. काही जण यावेळेला ह्या अग्नीवर दूध सुद्धा उतू घालवतात, शक्य असल्यास तसंही करावं. आपल्या उंबरठ्याची सुद्धा हळद कुंकू फुलं वाहून पूजा करावी. प्रवेशद्वारावर कुंकवाने स्वस्तिक चिन्ह आणि बाजूला शुभ लाभ लिहावे. अर्थात मंडळी, ही सर्व जी पूजा आपण करणार आहोत गणेश पूजन, त्यापूर्वी वास्तू स्वच्छ करून घ्यावी. प्रवेशद्वाराला फुलांचं तोरण बांधावं, दारासमोर रांगोळी काढावी, उंबरठ्याला हळदीने सारवून घ्यावे व त्यावर हळद कुंकू फुलं वाहून नंतर ही सगळी मगाशी सांगितलेली पूजेची मांडणी करून सागर संगीत पूजा आपण करू शकता. मंडळी, गणेश पूजनासाठी या दिवशीची शुभ वेळ असणार आहे दसऱ्याची, अगदी पहाटे 6:27 ते सकाळी 8 वाजेपर्यंत. त्यानंतर सकाळी 10:55 ते दुपारी 3:23 पर्यंत, तर संध्याकाळी 4:52 ते सूर्यास्तापर्यंत. अर्थात या वेळेत काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी सुद्धा हे मुहूर्त आपण वापरू शकता, जसं की <clears throat> वाहन, दागदागिने इत्यादी. आणि दसऱ्याचा जो विजय मुहूर्त यावर्षीचा आहे तो दुपारी 2:27 ते 3:15. म्हणजे ह्या ज्या वेळा दिलेल्या आहेत, तर काही जणांनी असेही प्रश्न विचारले होते की आम्ही जर घटस्थापना केलेली आहे तर त्या घटाचं आम्ही दसऱ्याच्या दिवशी उत्थापन करतो, म्हणजे तो घट हलवतो, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हे मुहूर्त वापरू शकता सकाळच्या प्रहरातले. तर मंडळी, असा हा दसऱ्याचा शुभ मुहूर्त, दसऱ्याचा हा सणाचा दिवस, हा 3.5 मुहूर्ताचा असलेला दिवस आपल्या आयुष्यामध्येही आनंद, भरभराट आणो, उत्साह आणो आणि आपल्या कार्याला योग्य ती गतिमानता प्राप्त करून देऊन आपल्या आयुष्यामध्ये ऐश्वर आणि सुदृढ आरोग्याची लयलूट उपभोगण्यासाठी सर्व देवदेवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभोत. मंडळी, आपण दरवर्षी नृसिंहवाडीमध्ये धार्मिक कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन करत असतो. याही वेळेला नवीन येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे जानेवारी 2026 9, 10, 11 या कालखंडामध्ये शुक्रवार, रविवार <clears throat> शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस ह्या कार्यक्रमाचं आयोजन याही वर्षी म्हणजेच 2026 या नवीन वर्षात करण्यात आलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आता या व्हिडिओच्या नंतर लगेच प्रकाशित होईलच, तो सुद्धा पहा. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्याला सुद्धा नाव नोंदणी करायची असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयीची माहिती अवश्य जाणून घ्या. आणि आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. याच नंबरवर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. ऑनलाईन वास्तू किंवा ज्योतिष विषयाचं आमच्याकडून सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी किंवा शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेले विविध रुद्राक्ष, यंत्र या गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर तरीसुद्धा. त्याचप्रमाणे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी 331 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ व अष्टोत्तर शतनामावली हा ग्रंथ सुद्धा आपण 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तर मंडळी, असा हा दसऱ्याचा सण आपल्या आनंदात भर टाको एवढं म्हणून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये अभ्यास आपण करतो आहोत ते म्हणजे या वेळेला नवीन वर्षाच्या अनुषंगाने जे आम्ही वाडीची यात्रा आयोजित करत आहोत तर त्या संदर्भाची माहिती. काढावे लोभाय असावा. धन्यवाद.